मी संजय प्रकाश पिसाळ आज इथे प्रभाग क्रमांक आठमध्ये मी गेले पाच वर्ष पंचवार्षिक नगरसेवक होतो. नगरसेवक म्हणून मी इथं कामं केलेली आहेत. त्या कामांचा आढावा आणि काय माहिती तुम्हाला देतो. गेले दहा वर्षापूर्वी दहा वर्ष ह्या रस्त्याचं काम प्रलंबित होतं, तर त्याचा पाठपुरावा करून अंबिका नामदेवचा जो रोड आहे फेवर ब्लॉकमध्ये आर सीची दोन ऑप्शन होते, पण आपण फेवर ब्लॉक केलं जनतेच्या मागणीनुसार, ती कामं करून घेतली. त्यानंतर महाबळेश्वरात स्लाइंटिंग, महाबळेश्वर या आपलं हिल स्टेशनला वरती म्हणजे डोंगरावरती असल्याकारणानं जे महाबळेश्वर बाजारपेठेपासून हा जो शंभर मीटरचा जो डीप आहे मातीचा, त्या डीपमध्ये आमच्या अंबिका नामदेव ही जी एक वस्ती आहे, सोसायटी आहे, त्या सोसायटीला पूर्ण एक साईडला व्हॅली आहे, तर त्या व्हॅलीला वाचवण्यासाठी किंवा घरं हे त्यासाठी मी पाठपुरावा करून रिटर्निंग वॉल मंजूर करून त्याचं कामही सुरू केलेलं आहे. ते अर्ध्यापर्यंत आलेले आहे, आता ते पूर्ण तत्वावर नेण्याचं काम करेल. दुसरी गोष्ट, प्रत्येक बोळातील चेकर्स, गल्ली बोळातील बाकीच्या कामं, त्यानंतर ड्रेनेज लाईन्स, मधल्या काळांमध्ये पालकमंत्री आपले बापू शिवतारे होते, तर बापू शिवतारेंकडून मी हायटेन्शन वायरसाठी पाठपुरावा करून त्यांच्याकडून हायटेन्शन वायर एका एरियाची काढून घेतली आणि दोन गल्ली आता त्या तीन गल्ल्या आहेत तिथं, त्या तीन गल्ल्यांमधल्या दोन गल्ल्यांच्या हायटेन्शन्स राहिलेली आहे, तीही काढण्याचं वचनबद्ध आहे मी, तेही करून देईन. अशा पद्धतीनं पाच वर्ष काम करत असताना या एरियात माझे बंधू राहुल प्रकाश पिसाळ यांना एक लोकांनी ह्या कामांचा माझा पाठपुरावा करून लोकांनी यांना साथ द्यावी असं माझं प्रामाणिक मत आहे. आपलं अंबिका नामदेव सोसायटी जी आहे इथं सर्वसामान्यांचं आमच्या कुटुंब आहेत, प्रत्येक व्यावसायिक, छोटे छोटे व्यावसायिक आहेत. त्यामध्ये मी प्रत्येक तरुण युवकांना आत्तापर्यंत सातत्यानं कोणत्या कोणत्या मार्गातून उद्योगधंदे उभे उभारून दिले, ह्यानंतरही त्या गोष्टीला मी वचनबद्ध राहील. माझ्या ह्या एरियासाठी मी खूप कळकळीनं कामं केलेली आहेत. त्यानंतर हे जे underground high tension high tension जे आत्ता दिसते तुम्हाला, हे बघा, हे ह्या हाय टेन्शन्सला हे पण मी आता गेल्या जसं हे निवडणूक झाली तर एक तीस ते साठ दिवसाच्या दोन महिन्यामध्ये हे हाय टेन्शन पहिलं माझं प्राथमिक काम आहे, त्यासाठी मी आत्ता बत्तीस लाख रुपये मंजूर करून आणलेले आहेत. मकरंद आबांच्या मंत्री आपले मकरंद आबा पाटील यांच्या निधीतून बत्तीस लाख रुपये त्यांनी वर्ग करून दिलेले आहेत माझ्यासाठी. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की आमच्या अंबिका नामदेवमध्ये ज्या महिला आहेत ह्या स्वतःचा स्वयंरोजगारासाठी जे काही मदत हे करत असतात त्यासाठी आम्ही बचत गट आणि बँकेला लिंक करून मी स्वतः त्यातून महिलांसाठी, छोटे छोटे व्यवसायांसाठी प्राधान्य देईल. ह्या कामासाठी मी वचनबद्ध राहील.
नमस्कार, माझं नाव राहुल प्रकाश पिसाळ. मी यावर्षी दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक आठमधून निवडणुकीकरिता उभा आहे. याआधी दोन हजार सोळा साली माझे बंधू संजय प्रकाश पिसाळ याच प्रभागामधून नगरसेवक म्हणून निवड निवडून आले होते. त्यांनी आजपर्यंत या पाच वर्षामध्ये आपली प्रभागासाठी चांगल्या प्रकारे रस्ता असू द्या, गटर नाले, जे लोकांच्या मागणीनुसार हायटेन्शन वायर, परत आमचे नामदार मकरंद आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपली रिटर्निंग वॉल, जी अंबिका नामदेव सोसायटीची सत्तावन्न घरं आहे, तर त्यांच्या सत्तावन्न घरांच्या सुरक्षेसाठी रिटर्निंग वॉलचे काम मंजूर करून आणून ते आता प्रगतीपथावर आहे. येत्या सहा महिन्यात ते पूर्ण पूर्ण होईल. माझ्यासोबत त्याच तेच विचारधारा घेऊन मी आज प्रभागामध्ये चांगली कामं व विकास करण्यासाठी निवडणुकीसाठी उभा आहे. आज प्रभागामध्ये माझ्यासोबत असलेले वडीलधारी व वरिष्ठ, त्यांचे तरुण मंडळी, त्यांची सर्वांची साथ व वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. चार दिवस झाले मी प्रभागामध्ये प्रचारासाठी फिरत आहे, तर मला सर्वांकडून भरभरीत प्रतिसाद येत आहे. आज माझ्यासोबत माझे वडीलधारी, सर्व समाजातील लोक सोबत आहेत आणि त्यांचा विश्वास जिंकून मी येत्या निवडणुकीत विजयी होऊन आता जी आमच्या प्रभागामधली राहिलेली कामं, जसं अंबिका नामदेव सोसायटीचे जे फेवर ब्लॉक्स बसवले होते, तिथे आम्ही आर सी सी कॉन्क्रिटीकरण करणार आहोत. ह्याच्यासाठी आम्ही वचनबद्ध आहे. मी दुसऱ्या आमच्या दोन गल्ल्यांमध्ये राहिलेली हाय टेन्शन वायर ही पण पूर्णपणे येत्या काही दिवसांमध्येच ती काढून घेण्याचे वचन देणार देतो आहे मी.
पाण्याची मोठी लाईन तीन इंची ते सहा इंची,
पाण्याची मोठी लाईन, जसे आता आमच्या सोसायटीमध्ये पाण्याच्या समस्या खूप आहेत. पाण्याची समस्या असल्यामुळे आमच्या इथे वर सोसायटीमध्ये पाण्याची मोठी लाईन चालू करून देऊन सोसायटीकरांना, आमच्या सोसायटीतला राहणाऱ्या नागरिकांना पाण्याची समस्या पूर्णपणे दूर करून देण्याचे वचन दिले आहे आणि ते मी पूर्ण
छोटे सहा इंची.
आणि तीन इंची आतापर्यंत तीन इंची पाईपलाईनचे असे पाणी येत होते आमच्या नागरिक सोसायटीतल्या सर्व लोकांना, तर ते सहा इंची पाईपलाईन मंजूर करून म्हणजे पाण्याची टंचाई परत कधीच आपल्या प्रभागामध्ये व्हावी नाही यासाठी पूर्णपणे प्रयत्नशील आहे मी.
तीन इंची ते सहा इंची सहा इंची गणेश गणेश मेडिकल.
प्रभाग क्रमांक आठमधील सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक संजयभाऊ पिसाळ यांनी दुर्लक्षित असलेल्या सोसायटीमध्ये प्रामुख्याने विशेष दर्जाचं काम करून, म्हणजे या सोसायटीला रस्ता नव्हता, म्हणजे देश स्वातंत्र्य होऊन अशी परिस्थिती आहे की याला रस्ता नव्हता, तो रस्ता करून द्यायची जबाबदारीचं त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन पूर्ण करून त्यांनी गटर महाबळेश्वरमधले गटारे संपवलेत, ते गटार परत पुन्हा चालू करून दिले आणि गटारातून पाणी जायला लागलं. सांडपाणी रोज वाहत होतं, ज्या मोठ्या हॉटेलचं सांडपाणी वाहत होतं ते आजच्या तारखेला गटारातून वाहतं आहे. ही प्रामुख्याने महत्त्वाची जे आरोग्याच्या दृष्टिकोनातील कार्यवाहीची जी जबाबदारीची कामं होती ते संजय भाऊ संजय भाऊंनी कामं केली होती. त्याचबरोबर आत्ता या इलेक्शनच्या संदर्भात त्यांचे बंधू राहुल पिसाळ या दोघा भाऊभावांनी कोरोना काळात ज्यावेळेस लोकांना घरातून बाहेर जाणं येणे शक्य नव्हतं, आमदार निधीतून असू देत, स्वतःच्या स्वखर्चातून असू देत, त्यांनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन मिळवून देणं, ॲडमिनिस्ट्रेशनच्या सर्व संदर्भातले ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या मिळवून देण्याचं कार्य संजय भाऊ आणि राहुल भाऊंनी केलेलं आहे. त्यांचे मी आभारी आहे आणि त्यांना या इलेक्शनमध्ये प्रचंड बहुमताने विजयी करून देण्याचं आम्ही आश्वासित करत आहोत.